ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऊस लागण करताना महिलेचा सर्पदंशाने मृत्यू. राधानगरी तालुक्यातील खिंडी व्हरवडे येथील घटना. राधानगरी तालुक्यातील खिंडी व्हरवडे येथील एका महिलेचा ऊस लागण करताना सर्पदंश होऊन मृत्यू झाल्याची घटना घडली आहे.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते सुरेश दिनकर खांडेकर यांच्यासह त्यांची पत्नी रेखा खांडेकर वय वर्ष 42 व त्यांचा मुलगा सायंकाळी 9च्या दरम्यान काळवाट नावाच्या शेतामध्ये ऊसाची लागण करण्यासाठी गेले होते. रात्रीचे शेतासाठी पाणी असल्यामुळे हे कुटुंब उर्वरित ऊसाची लागण करण्यासाठी गेले असता रेखा यांच्या पायाला काहीतरी टोचल्याची जाणीव झाली. त्यांनी आवाज देखील केला. बॅटरी लावून पाहताना त्यांना काहीच दिसलं नाही. काही वेळानंतर त्यांना अशक्तपणा जाणवत असल्याचे सांगितलं. त्यांना लगेच राधानगरी येथील सरकारी दवाखान्यात उपचारासाठी नेले. तेथे प्राथमिक उपचार करून लगेच त्यांना कोल्हापूरला CPRमध्ये उपचारासाठी हलवण्यात आलं. मात्र उपचारादरम्यानच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.